Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी वैशाली कोळी, महाराष्ट्रामधून दिल्लीमध्ये आलेली आहे. दिल्लीमध्ये एकच येण्याचं कारण आहे आमचं की आमचे श्री संयोजक अरविंद केजरीवाल साहेब हे अटक झाले आहे. त्यांचा अटकेचा आम्ही निषेध करत आहोत. All Maharashtra, all Punjab, all Delhi, all जग, ऑल इंडियामधून लोक आलेले आहेत. इंडियामधून सगळ्या लोकांनी त्यांना सपोर्ट केला आहे. त्यांनी सपोर्ट करून त्यांना बाहेरच्या देशातून, अमेरिकापासून पण सपोर्ट केलेला आहे. कारण ही तानाशाही लोकांना दिसत आहे. या तानाशाहीमध्ये किती गद्दारी चालू आहे ते दिसत आहे. त्यांची चांगली कामे जी आहेत तेच त्यांना आज अडकून ठेवले आहे. कारण त्यांनी चांगली कामं, हॉस्पिटल, शाळा, रस्ते, पाणी, वीज हे सगळं दिलं आहे. मिडल क्लास लोकांसाठी ती अन्न, वस्त्र, निवारासारखी गरज आहे. तरी सुद्धा त्या देवदूत माणसाला याही न काही गुन्हा असताना अटक केली आहे. त्या अटक करण्याचं कारण पूर्ण जनतेला माहिती आहे. जनता बेवकूफ नाहीये. म्हणून आज तुम्ही बघू शकता की किती लोकांचं इथपर्यंत येण्याचं कारण फक्त आहे आमचे लाडके अरविंद केजरीवाल साहेब अटक झाले. म्हणून याच्यासाठी आम्ही या तानाशाही सरकारचा निषेध करत आहोत. आणि या तानाशाही सरकारने जे जे काम आहेत, जे जे त्यांच्यासाठी उभे राहत नाही, त्यांच्यासाठी ईडी, त्यांच्यासाठी असं तानाशाही करून केलं आहे आणि त्यांचे गुन्हे दाखल केले आहेत. त्यांच्याजवळ जाणारे एक एक माणसाला ते लोक आहारी घेतात, मग ते भ्रष्टाचारी नाहीत? आणि त्यांच्यावर आवाज उठवणाऱ्या लोकांना ते भ्रष्टाचारी साबित करत आहेत. हीच तानाशाही सरकार जर तुम्हाला परत हवी असेल तर परत तुम्ही 5 वर्ष त्या संकटात आहेत. कुठे गेले ते 15 लाख? कुठे गेले ते ईडी? कुठे गेले का ईडी? फक्त ज्यांना विरुद्ध आवाज उठवतील त्यांच्याबद्दल त्यांच्याकडेच ईडी येणार. बाकी भ्रष्टाचार लोक त्यांच्याजवळ येणार, त्यांचं कमळ हातात पकडणार, सरकारचा निषेध करत नाही, ते त्यांच्याजवळ राहणार. म्हणून अशा सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामधून, पंजाबमधून, सगळ्याकडून, इंडिया आघाडीमधून आम्ही सर्व दिल्लीला पोहोचलो आहेत. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. आम आदमी पार्टीचा विजय असो.